आज श्रावणी बैलपोळा साजरा होतोय. करमाळा शहरामध्ये नेहमीच सावंत कुटुंबियाकडून वेगळ्या पद्धतीने बैलपोळा साजरा केला जातो. नेमकं काय माहिती आहे या बैलपोळ्याबद्दल?
आमच्या वडिलांपासून परंपरा आली आमची, पंच्याहत्तर अठ्याहत्तर वर्षाला वडिलांपासून परंपरा आली, थोरल्या भावापासून मी आणि माझा मुलगा.
काय कशा पद्धतीने साजरा केला जातो? साधारण किती बैल जोड्या असतात, अं, कशा पद्धतीने मिरवणूक वगैरे करतात?
आम्ही वीस वीस जोड्या मिरवल्या त्याच्या आधी, पण बैलाला गिराईक कमी असल्यामुळे हा धंदा कमी झाला नाही. फक्त मिरवणुकीसाठी बैलांनी सात जोड्या त्या वर्षी.
बैलपोळ्याबद्दल निमित्त तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल?
बैलाशिवाय शेती नाही. लोक गावरान गाड्या न सांभाळल्यामुळे बैल पैदास कमी झाली. असं झालं.
आपण अं, सगळ्या बैलांचं महत्व जे आहे ते कमी होत चाललेलं आहे. सर्रास बैल वापरले जात नाही. ते औद्योगिकरणाच्या हिशोबाने ट्रॅक्टर हे ते वापरलं जातं. ही जे आपण बैल आणले ते आपलीच आहेत का कसं? का बैल पोळा सण जपण्यासाठी आणली आहे?
आपणच विकत जपण्यासाठी विकत आणले आपण. महिन्यापासून बैल जमा केली, विकून टाकायचं बैल.
काय सांगाल, बैल पोळ्याचा सण जपत असताना नागरिकांना कोणता संदेश द्याल?
दीपावलीपेक्षा हा सण आमचा मोठा असतो. लोकांनी बैलपोळा केलाच पाहिजे. बैलाशिवाय शेती होत नाही. असे
आपण बैल कुठून आणता?
बैल कर्नाटकहून आणायचो, पण ह्या वर्षी पाथर्डी जामकडून बैल आणले, कर्नाटक बैल कमी झाली.
बापू, आज पाहतोय की करमाळा शहरामध्ये श्रावणी बैलपोळा साजरा केला जातोय. सावंत कुटुंबियाच्या बैलपोळ्याकडे सर्वांचं लक्ष लागले जातं. नेमकं काय महत्व आहे आणि कशा पद्धतीने साजरा केला जातो?
बैलपोळा हा आम्ही सावंत कुटुंब दीपावलीपेक्षा सकट मोठा हा अ, बैलपोळा आम्ही साजरा करतो. कारण ह्याला असं आहे की ह्याला एक इ- इतिहास आहे की आमचे आजोबा कैलासवासी अनंतराव सावंत यांनी या सणाची सुरुवात केलेली आहे. बैलापासून शेती होते. आधुनिक ह्या काळामध्ये बघितलं तर ट्रॅक्टरमुळे बैल हा कमी होत चाललेला आहे, परंतु येणाऱ्या पिढीला आज आम्ही एकच संदेश देऊ इच्छितो की बैलाशिवाय शेती नाही आणि बैलामुळे शेत बैल हा शेतकऱ्याचा मित्रच आहे. त्याच्यामुळे आपण बैलापासून शेती करावी, जुन्या पद्धतीची जशी होती, हा संदेश माझा आहे. परवाच पंढरपूरची बातमी आली होती की डीजे मुळे एका वयस्कर म- माणसाचा मृत्यू झालेला आहे. हे हृद- हृदयरोग त्याला अं, डीजे मुळे धोका निर्माण झाला. डीजेला फटा देऊन सर्वांनी ही पारंपरिक जे वाद्य आहेत, मी म्हणतो की ब्रास बँड आसन, संबळ आसन, सनई आसन, पिपाणी आसन, याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि हे जे वाद्य जे मागत पडत चाललेत की जे खरे कलाकार जुने होते की स्वतःच्या कलेच्या जीवावरती आज महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती संस्कृती बुडत चाललेली आहे. त्या महाराष्ट्राची संस्कृती बुडून न देण्यासाठी जुनी परंपरा ही आम्ही पद्धत पुढे चालवली आहे.
आज श्रावणी बैलपोळा साजरा केला जातोय. संपूर्ण काळोता करमाळा तालुक्यामध्ये सावंत कुटुंबियाच्या या पोळ्याकडे लक्ष असतं. तुम्ही स्वतः या बैलपोळ्यासाठी बैलांची खरेदी सहित तयारी करता, काय त्याबद्दल काय अनुभव सांगताय?
अनुभव म्हणजे आम्ही बैल पोळा साजरा करण्यासाठी बैल खरेदी केलेले आहे. हे आमच्या आजोबांपासून, आजोबांना नाद होता, त्याच्यामुळे वडिलांनी चुलत्यांनी टिकवला. आता मी पण ही सण साजरा करतो आणि इथनं पुढे पण सण ही साजरा करत जाईल, करत राहील.
किती बैल जोड्यामध्ये सहभागी होतात आणि खरेदी कुठून कुठून केली जाते बैलांची?
पात्र देऊन काय बैल आणले, काय खेड्यात घेतले, जामखेडून काय बैल आणले. ही आता जरा ही जी बजरंग दलवाल्यांनी जी कटिंगचा माल, जी गाड्या पकडायची चालू आहे, त्यामुळे सगळे माल बाहेर लांबन माल काय आणता आला नाही.
काय साधारण किती किमतीचे मोठे जोडी जे आहे ते किती रक्कम?
ही जी समोरची जोडी आहे ही एक लाख बावन्न हजार रुपयाची, एक लाख पंचेचाळीस हजार रुपये, एक लाख बेचाळीस हजार रुपये सगळी खरेदी
आवर्जून पोळ्यासाठी तुम्ही प्रत्येक वर्षी खरेदी
प्रत्येक वर्षी करणार. इथनं पुढे पण आम्ही करत राहणार ना.
नाथ.
आमच्या आजोबांचं जी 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 ही सगळं आमच्या धंद्यावर झालेलं. आजोबा हमाली करत होते, त्यांना जमीन नव्हती. आजोबांनी ह्या धंद्यावर आमच्या शंभर एकर जमीन केली. ही सगळं आमचे लग्न हे जे सगळे झाले हे सगळं आजोबांच्यामुळे ह्या बैल धंद्यावर झालेलं. त्याच्यामुळे सगळ्यात मोठा सण आम्ही बैल पोळा ही सण करतो. या बैला बैल धंद्यामुळे आम्हाला शंभर एकर जमीन ही सगळं नाव लोकी. आम्ही अकरा जण सगळे भाऊ आहे, सात बहिणी. पोळ्याच्या सणासाठी आलो.
हा वकील साहेब, हा बैलपोळा जो आहे श्रावणी बैलपोळा साजरा केला जातो, नेमकं काय सावंत कुटुंबियाची परंपरा काय?
सर्वप्रथम श्रावणी बैलपोळ्याच्या सर्व शेतकरी राजांना हार्दिक शुभेच्छा. सावंत कुटुंब हे आमच्या आजोबांपासून हा व्यवसाय आहे. आमचे वडील, आमचे अण्णा वडील, चुलते, आमचे आप्पा, आमचे बंधू किरण, आमचे आजोबा आबा, तिसरी पिढी ही आम्ही पारंपरिक पद्धतीने आलेला बैलपोळा हा सण आम्ही साजरा उत्साहात आनंदात साजरा करतो. आमच्या आजोबांना ज्या शेती नव्हती त्यावेळेस त्यांनी एक बैल खरेदी करून त्यातून त्यांनी प्रपंच उभा करून आता किरणने सांगितलं त्या पद्धतीने त्यांनी शेती हे सर्व, त्यांना पाच मुलं, आम्ही अकरा जण भाऊ भाऊ, असं सर्व आमचं हे बैल व्यापार बैल व्यवसायावर झालेलं आहे. त्यामुळं शेतकऱ्यांचा हा सण मोठा सण आहे. शेतकरी आणि बैलाचं नातं हे मित्रासारखं नातं आहे आणि त्याच्यामुळे आज बैलाची कृतज्ञता म्हणून, त्यांचा आदर म्हणून आज हा सण मोठ्या पद्धतीने उत्साहात साजरा सावंत कुटुंब साजरा करत आहे.
कितवी पिढी आहे? कितवी पिढी आहे?
सावंत कुटुंबाची तिसरी पिढी अं, आहे. बैल आनंदात साजरा करतात. त्यांचे आप्पांचे मित्र आता.
आम्ही दौंड तालुक्यातून खा- खास प- पो- बैल पोळा पाहण्यासाठी आलेलो आहे. किरण शेटने आम्हाला चार पाच दिवस झाला रोज फोन करायचे.
किती दिवसापासून पोळा पाहण्यासाठी आता?
पोळा पाहण्यासाठी आता हे दुसरं वर्ष आहे आमचं साधारण, पण पाच सहा वर्षापासून यांचा सावंत घराण्याचा आमचा संबंध आहे.
काय वाटतं तुम्हाला इतर पोळे पाहिल्यानंतर हा सावंत कुटुंबियाचा अं, पाहतो की आपण तिसऱ्या पिढीपासूनचा उपक्रम आहे. सर्व सावंत कुटुंबीय आपण पाहतो की सख्खा भाऊ एकत्र नाही, परंतु या सणाला मात्र सावंत कुटुंबीय हे एकत्र येतात.
संपूर्ण एकत्र येतात.
त्याबद्दल काय सांगायचं, संदेश द्यायचा तुम्हाला?
हा युवा पिढीला चांगला संदेश आहे किंवा सर्व कुटुंब एकत्र येऊन बैल पोळा साजरा करतात. काय आता पहिल्यासारखी बैल राहिली नाही, ट्रॅक्टरने सगळी शेती होती, तरी पण सावंत कुटुंबांनी ही अं, कला जोपासलेली आहे. तिथून प- पाठीमागची आजोबांची जी अं, आजोबांनी चालू केली होती, आजोबांची इच्छा त्यांनी शेवटपर्यंत चालवली आहे आणि अजून इथून पुढे बी चालवणार आहेत. सावंत कुटुंबियांचं सर्वांना सहकार्य असतं. बाजारात व्यापार करतात, व्यापाराच्या माध्यमातून सुद्धा सर्व मंडळीला सहकार्य करतात. आम्ही दौंड तालुक्यातून दहा बारा जण हा बैल पोळा पाहण्यासाठी इथं आलेलो आहोत.